का सांगायचं सांगा, सांगतो मी पटकन.
पानी रखना, रुको इधर जरा उधर ऐसा ही ये बाजू में, ये बाजू में आओ ना. अरे मुजीबा, हाँ, जरा इनके आगे आओ. हाँ, बोले तो.
हे शहर आपल्या बाजूला मित्रांनो, तर तो चालू आहे ना कॅमेरा पाठीमागची संपूर्ण परिस्थिती आपल्या माझ्या पाठीमागची आपण संपूर्ण परिस्थिती पाहत आहात. तिकडचा परिसर जर आपण पाहिला ही आहे बेनीपुरा नदी. हे बेनीपुरा नदी म्हणजे एनिगेट देवळी या परिसरात या भागात अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात तुडुंब भरून वाहते. माझ्यासोबत अनेक लोक आपल्याला शेतकरी बांधव देखील उपस्थित असलेले दिसतील किंवा मुरुममधून बेळंबला जाणारे, बेळंबवरून मुरुमला रोजगारासाठी येणारे, ज्यांचे दुकानं असतील किंवा इतर कामानिमित्त पलीकडे जात असणारे लोक आपल्याला इथे दिसतील. या पुलाचे कठडे देखील ओसंडलेले आहेत. आजूबाजूला असणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतात प्रचंड पाणी आहे.
उधर हमारे खेत है ना, तो
काल या संपूर्ण मुरुम महसूल मंडळात तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी बी बी रिजापुरे व तहसीलदार गोविंद येरमे यांनी या परिसराची पाहणी केली होती आणि त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं की उमरगा तालुक्यातील सात महसूल मंडळापैकी डाळिंब आणि बलसूर हे दोन महसूल मंडळ सोडले तर इतर पाच महसूल मंडळामध्ये कोणत्याही प्रकारची अतिवृष्टी झालेली नाहीये. म्हणजे मुरुम महसूल मंडळात असणाऱ्या तेरा जवळपासच्या गावातील शेतकऱ्यांना एक रुपयाचाही निधी मिळणार नाही, अशी त्याची एक एकंदरीत सांगायचं झालं तर ही अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. किमान अतिवृष्टी नाहीये तर मग हे काय आहे हे आपण प्रत्यक्ष पाहत आहोत. यापूर्वी सुद्धा आलूर असेल, गदेर असेल, या भागात मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश्य परिस्थिती झाली होती. अनेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. एसी मध्ये बसून मोठमोठ्या बात्या हाणणाऱ्यांना प्रत्यक्ष मैदानात उतरून शेतकऱ्याच्या बांधावर उभं न राहता शेतात जाऊन जर आपण पाहणी केली असती तर या परिसरात झालेली अतिवृष्टी सदृश्य परिस्थिती आपल्याला समजेल.
अनेक राजकीय लोकांच्या नेत्यांच्या गाड्यामध्ये बसून जर तुम्ही पंचनामे करत असाल तर हे पंचनामे होणं शक्य नाही. हे नेमके पंचनामे होते की आपण औपचारिकतेपुरते हे काम आपण केलेलं आहात. कृषी विभाग व महसूल विभाग यांनी संयुक्त पंचनामे केले असे सांगतायत, परंतु त्याच्या मागचे आणखीन एक परिस्थिती आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना फोन केले त्या त्या शेतकऱ्यांचेच पंचनामे झालेले आहेत. परंतु या संपूर्ण परिस्थितीमुळे, या इतक्या पाण्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आपल्या सोबत इथं अनेक शेतकरी बांधव आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. पण त्याच्या अगोदर आणखीन एक आपल्याला गोष्ट सांगू इच्छितो. दोन हजार चोवीस मध्ये देखील अशीच परिस्थिती झाली होती. दोन हजार चोवीस मध्ये मुरुम महसूल मंडळाला वगळलं आणि इकडच्या भागातील शेतकऱ्यांना एक रुपयाचा निधी मिळालेला नाही. किमान ही परिस्थिती बघून तर एक पत्रकारितेच्या माध्यमातून असेल, लोकांच्या माध्यमातून असेल, या परिसरातील लोकांना नुकसान भरपाई मिळावी हे प्रत्यक्ष लाईव्ह आपण या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी अनेक शेतकरी बांधव आहोत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. काय म्हणतो तुमचं नाव काय? काय तुमच्या पलीकडे सध्या पाच एकर सोयाबीन त्यांना तुम्ही इकडे यायला सांगायचं होतं. मग आता बाकीच्या अधिकाऱ्यांना काय फोन केला तो आपल्या गाव कोणतं? इकडे इकडे कशासाठी आला? मागे जाऊ नका.
अरे काय होय? उशे काय सारखा ना बाजू उशे सारखा ना. पाणी बड्या देख, पाणी बड्या देख.
मित्रांनो, आपण पाहत आहोत अनेक जण या ठिकाणी प्रतिक्रिया देण्यास बोलत नाहीत. बोलायला गरजेचं आहे आणि जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत आपल्याला नुकसान भरपाई मिळण्याचा त्यामुळे ही परिस्थिती आपण पाहतच आहात. कुठून आलात?
चप्पल सोडून चारशे रुपये देतो.
गाडी आहे का तुमची?
पिकअप आहे का?
पूरा बिल्डिंग का दिखने लगा था, पूरा गया तो.
या ठिकाणी पाहताय आपण, अनेक लोकांचंही म्हणणं हेच आहे. तर ही अशी परिस्थिती आहे. या पाण्याचा प्रवाह वरच्यावर वाढत आहे. कदाचित पुलावर पडण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही अशा लोकांना आहे. म्हणजे आपण या ठिकाणी पाहत आहात की इकडून वाहत आलेली जी काही झाडे असतील, जे काही म्हणजे कचरा वगैरे जो काय असेल, पुलाच्या पाण्याचा प्रवाह जो वाहतून पुलाच्या वरून पाणी वाहेल आणि पूल देखील घालतो. त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या प्रशासन असतील, तहसील असतील, महसूल अधिकारी असतील, यांनी या ठिकाणी येऊन अधिकाऱ्यांनी बांधकाम विभागाने
काय प्रशासन काय?
गुजरात गुजरात.
ये जा करण्याचा प्रयत्न करत आहेत. अनेक बघत आहोत की मोठ्या प्रमाणात वाहनांची लाईन लागलेली आहे. लोक वाहनांसाठी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. इकडे जर मागे पाहिलं तर आपण इकडे देखील मोठ्या प्रमाणात वाहनांची लाईन लागलेली आहे. किमान अधिकाऱ्यांनी तात्काळ या परिसराकडे पाहावे आणि या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष भेट देऊन पुढील कार्यवाही करावी. आणि आता ही परिस्थिती पाहून येणाऱ्या काळात या दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या नुकसानीची शेतकऱ्यांना सरसकट आपण भरपाई देऊ व्हावी. शेतकरी हा राजा आहे. कोरोनासारख्या मोठ्या भयानक परिस्थितीमध्ये संपूर्ण देशाला ज्यांना जगवण्याचं काम केलं, त्या शेतकरी राजावर मोठं संकट आज आलेलं आहे आणि आज त्यांच्या पाठीशी शासनाने, महसूल विभागाने आणि कृषी विभागाने उभं राहण्याची गरज आहे. पाहूयात येणाऱ्या काळात काय होतंय. धन्यवाद. जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बाजूने. हा वाढायला ना, इसको पकडो. कशाला लाव?
तुम्हाला बघायला आले त्यांनी.
सर, घोडके सरांना फोन करायचा होता अजून एकदा, म्हणजे येऊन बघितले तर असते. आठ मिनिट होच.
निघालो म्हणले.